जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, PM किसानचा 16वा हप्ता, त्यानंतर नमो योजनेचा दुसरा हप्ता, त्यानंतर नमो योजनेचा तिसरा हप्ता याचं वितरण हे एकत्र करण्यात येणार आहे. म्हणजे एकाच तारखेला या तिन्ही हप्त्याचं पैसे आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत, हप्ता कधी मिळणार आहे, याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच अपडेट मिळवत राहा. तर शेतकरी मित्रांनो, PM किसानचा 16व्या हप्त्यासाठी एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आला होता. हा GR म्हणजे 21/2/2024 रोजी काढण्यात आला होता. त्यासाठी 1792 कोटीची तरतूद करण्यात आली होती आणि जवळपास 95 लाख एवढे शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. तशाच प्रकारे नमो योजनेचा हप्ता सुद्धा पुढील महिन्यात मिळणार होता, अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या माध्यमातून ही परत एकदा घोषणा करण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे. हा GR म्हणजे 23/2/2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे आणि यासाठी 2000 कोटीची तरतूद परत एकदा करण्यात आलेली आहे दुसऱ्या हप्त्यासाठी. तशाच प्रकारे 1792 कोटीची नमो योजनेची केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून 1792 कोटीची PM किसानच्या या योजनेअंतर्गत ही तरतूद करण्यात आलेली आहे. या हप्त्याचं वितरण हे श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ या ठिकाणी 28 तारखेला वितरित होणार आहे. तशाच प्रकारे जो नमो योजनेचा हप्ता आहे तो सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना 28 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं खाता आधार कार्डशी लिंक आहे अशा शेतकऱ्यांना त्या बँकेत हे पैसे आपले जमा होणार आहेत. एकंदरीत आपण जर मागचा हप्ता जर 15 हप्ता जर एखाद्या नॅशनल किंवा बडोदा बँकेत किंवा SBI बँकेत जर ज्या हप्त्याचा आपल्याला लाभ मिळालेला आहे अशाच ठिकाणी आपला हे हप्ता जमा होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी KYC केलं नाही, काही तांत्रिक अडचणी असेल, KYC केल्यानंतर बँकेचं लिंक आधार कार्ड नसेल किंवा लँड रेकॉर्ड हे नो असेल तर त्या शेतकऱ्यांना मात्र याचा लाभ मिळणार नाही. 28 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. 12च्या दरम्यान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.